नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या पाचव्या अध्यायाचा म्हणजेच कर्मसंन्यास योगाचा विसावा श्लोक. न प्रहृष्येत् प्रियं प्राप्य नोद्विजेत् प्राप्य चाप्रियं स्थिरबुद्धिरसम्मूढो ब्रह्मविद् ब्रह्मणि स्थितः. जो प्रिय वस्तू प्राप्त झाली असता हर्षित होत नाही आणि अप्रिय वस्तू प्राप्त झाली असता उद्विग्न होत नाही, तो स्थिर बुद्धी असलेला, संशयरहित असलेला ब्रह्मवेत्ता पुरुष परब्रह्माच्या ठाई स्थिर झालेला असतो. या आधीच्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की सम अवस्थेत ज्यांचं मन स्थित आहे त्यांनी याच लोकी जन्म मृत्यूचा संसार जिंकलेला असतो. आता या आणि पुढच्या काही श्लोकात ते अशा समभाव असणाऱ्या सत्पुरुषांची लक्षणं सांगत आहेत. Sant ज्ञानेश्वर महाराज या श्लोकाबद्दल सांगतात, तरी मृगजळाचेनी पुरे जैसे न लोटिजे का गिरिवरे, तैसा शुभाशुभी न विकरे पातला जो. तोची तो निरुता समदृष्टी तत्वता, हरी म्हणे पंडुसुता तोची ब्रह्म. म्हणजे ज्याप्रमाणे मृगजळाच्या पुरानं श्रेष्ठ पर्वत कधी वाहून जात नाही, त्याप्रमाणे इष्ट किंवा अनिष्ट गोष्टी प्राप्त झाल्यावर तो हर्षखेद मानून विकारी होत नाही. प्रिय किंवा अप्रिय वस्तू त्याला मृगजळासारख्याच दिसतात, म्हणून तो दोन्हीही गोष्टी समानच मानतो. अरे अर्जुना, तोच खरोखर निसंशय, निश्चयी, समदृष्टीचा आणि आत्मसंपन्न असा पुरुष तत्वतः ब्रह्मच आहे, असं श्रीकृष्ण म्हणाले. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. न प्रहृष्येत् प्रियं प्राप्य नोद्विजेत् प्राप्य चाप्रियं स्थिरबुद्धिरसम्मूढो ब्रह्मविद् ब्रह्मणि स्थितः.
मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं ज्ञानेश्वरीवर आधारित सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठी भाषेमध्ये असंच सखोल निरूपण ऐकण्यासाठी A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणखी एक, भगवद्गीतेच्या आत्तापर्यंत निरूपण केलेल्या प्रत्येक अध्यायाची प्लेलिस्ट या चॅनलवर उपलब्ध आहे. तुम्हाला जर एखादा अध्याय किंवा त्यातल्या काही श्लोकांचं निरूपण ऐकायचं असेल तर जरूर त्या प्लेलिस्टचा वापर करा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, कॉमेंट्स करा आणि शेअर करून थोडं पुण्यही कमवा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.